नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषीभूषण कृषीरत्न बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शाह, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या 25 वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर आजचा जो विषय आहे तो असा आहे की बहुतांशी शेतकऱ्यांनी हा प्रश्न विचारला की आम्हाला जून जुलैमध्ये शेवगा लागवड करायची होती, पण काही कारणास्तव करता आली नाही. तर त्या ठिकाणी आता आमच्याकडे काही ठिकाणी सोयाबीन आहे, काही ठिकाणी मका आहे, काही ठिकाणी कापूस आहे, तर असे पिकं उभे आहेत. तर हे पिकं निघाल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये शेवगा लागवड केली तर चालेल का? तर शेतकरी बंधू, शेवगा लागवडीचा जो कालावधी आहे तो जून जुलै, ऑक्टोबर नोव्हेंबर, जानेवारी फेब्रुवारी असे कालावधी आहे. तर ऑक्टोबर नोव्हेंबर हा जो कालावधी आहे हा अतिशय उत्कृष्ट शेवगा लागवडीसाठी कालावधी आहे. कारण ह्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यामध्ये जर शेवग्याची लागवड केली तर आपल्याला अगदी पहिल्या 6 महिन्यामध्येच काही लाखांचं उत्पादन मिळवता येतं. कारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड केल्यानंतर हा जो माल आहे हा माल सुरू होतो सर्वसाधारणपणे एप्रिल, मे, जून, जुलैमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की जून जुलैमध्ये शेवग्याचे जे रेट असतात सर्वात हायर असतात. म्हणजे गेल्या वर्षाच्या जून जुलैमध्ये शेवग्याचे रेट हे 50-60 रुपये किलोपासून तर 110-120 रुपये किलोपर्यंत शेवग्याचे रेट होते. आणि जर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपण लागवड जर केली तर आपल्याला अतिशय पहिल्या 6 महिन्यामध्येच प्रति एकर 2 ते 2.5 लाख 3 लाखापर्यंत उत्पादन मिळू शकतं. आणि त्यापासून पहिल्या 6 महिन्यामध्ये चांगलं उत्पादन मिळतं, चांगला बाजारभाव मिळतो. शिवाय ऑक्टोबर नोव्हेंबरचं जे वातावरण असतं ते शेवग्याच्या झाडाच्या वाढीसाठी अतिशय अनुकूल असतं. झाडं अतिशय वेगाने वाढत असतं आणि वेगाने वाढल्यानंतर झाडाचा विस्तार चांगला होतो. आणि उष्ण कटिबद्धातलं झाड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये याची अतिशय चांगली शानदार वाढ होते. त्यामुळे तुम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यामध्ये शेवगा लागवडीचं प्लॅनिंग करत असाल तर अवश्य करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अनेक शेतकरी मला पुन्हा पुन्हा हा प्रश्न विचारतात की रोहित एक वाणाचे वैशिष्ट्य तुम्ही सांगा. तर शेतकरी बंधूंनो, देशातला सर्वोत्कृष्ट वाण म्हणून रोहित एक वाण गणला गेलेला आहे की जे तामिळनाडू ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीने याला मान्यता दिली आहे. 2010मध्ये याचं संशोधन आम्ही कंप्लीट केलेलं होतं. तर त्याची जी वैशिष्ट्ये आहे ती इतर वाणापेक्षा वेगळी आहे, म्हणून देशातला सर्वोत्कृष्ट वाण म्हणून याला मान्यता मिळालेली आहे. तर याची सर्वप्रथम वैशिष्ट्य ही की ह्या लागवडीनंतर 6 महिन्यामध्ये सुरू होतो. म्हणजे आपण जेव्हा रोप लावू रोहित एक वाणाचं, समजा तुम्ही रोप लावलं तर 90 दिवसामध्ये त्याला फुलं निघतात आणि साधारणतः 150 दिवसानंतर ते 160-80 180 दिवसापासून त्याच्या शेंगा सुरू होतात. म्हणजे सर्वसाधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या लागवडीमध्ये रोप लावल्यापासून 3.5 महिन्यात फुलं आणि 5व्या 6व्या महिन्यात शेंगांची विक्री सुरू होते. त्यानंतर याचं दुसरं वैशिष्ट्य की याची शेंग जी आहे मीडियम साईज आहे, म्हणजे 1.5 ते 2 फुटाची शेंग आहे, शेंग सरळ आहे, भरपूर संख्येमध्ये लागतं. पहिल्या 6 महिन्यामध्ये प्रति झाड 10 ते 15 किलोचं उत्पादन मिळतं. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षापासून याचं उत्पादन प्रति झाड 20 ते 25 किलोपर्यंत उत्पादन येतं. म्हणजेच प्रति एकरी याचं उत्पादन जर काढायचं झालं तर पहिल्या 6 महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर पहिल्या 6 महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे 7 ते 9 टनाचं उत्पादन आपल्याला घेता येतं. दुसऱ्या वर्षापासून 14 ते 15 टनाचं उत्पादन प्रति एकरमध्ये मिळतं. आणि जसं पुढे झाड वाढत जाईल तसं त्याचं उत्पन्न वाढत जातं. याचं दुसरं वैशिष्ट्य की लॉंग टाईम व्हरायटी आहे, म्हणजे शॉर्ट टाईम नाही. जसे PK MK Odissi नावाची व्हरायटी आहे, शॉर्ट टाईम आहे, मग 2-3 वर्ष चालताना नंतर त्याचं उत्पादन कमी होतं. तसं रोहित एक वाण आहे, हा लावल्यापासून पुढे 10 वर्षापर्यंत याचं उत्पादन होतं. याचे आणखीन एक वैशिष्ट्य अशा पद्धतीचे आहे की हे उष्णकटिबंधात वाढलेलं झाड असल्यामुळे याला कमी पाणी जरी झालं तरी झाडाची फुलगळ होत नाही किंवा शेंगाची क्वालिटीमध्ये बदल होत नाही. अशा पद्धतीने ह्या वाणाचे वैशिष्ट्य आहे. आणि शेवग्याचं रोहित एक वाणाचं आमचं प्रति एकरी अगदी 22 टनापर्यंत आम्ही याचं उत्पादन घेतलेलं आहे. तर शेवग्याचे जे आता बाजारभाव जर आपण पाहिलं तर शेवग्याला सरासरी वर्षभरात 50 ते 60 रुपये किलोचे बाजारभाव असतात. त्यानंतर प्रति एकरी उत्पन्न जर पाहिलं तर पहिल्या 6 महिन्यात जसं आपण सांगितलं तर पहिल्या 6 महिन्यामध्ये 2.5 ते 3 लाखाचं उत्पादन मिळतं आणि दुसऱ्या ते तिसऱ्या वर्षापासून पुढे प्रति एकर 4 ते 5 लाख आणि जास्तीत जास्त 7 लाख रुपये पर्यंत एकरी उत्पादन मिळालेलं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओचा विषय होता की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये शेवगा लागवडीचा केली तर चालेल का? तर 100% तुम्ही करा. ऑक्टोबर नोव्हेंबरचा हा शेवगा लागवडीचा कल अतिशय उत्कृष्ट आहे आणि याचा बेनिफिट असं होतं की तुमचा माल ज्या वेळेला सुरू होतो त्यावेळेला मार्केट तेज झालेलं असतं, म्हणजे सर्वाधिक बाजार मिळाला असतं. म्हणून गेल्या वर्षी ज्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवडी केलेली होती त्यांनी चांगलं व्यवस्थापन ठेवलेलं होतं, तर त्यांचे गेल्या वर्षी पहिल्या 6 महिन्यामध्येच 3-3.5 लाख रुपये उत्पादन झालं, कारण रेट हे 100, 110, 120 रुपये किलोचे जून जुलैमध्ये होते. तर अशा पद्धतीने याचा लाभ घ्या. आणि Marale Shevga Farmकडे आमची जी रोहित एक व्हरायटी याची रोपं उपलब्ध असतात. तर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही आत्ता 1.5 महिने अगोदर रोपांची बुकिंग करावी. तुम्ही आत्ता जर बुकिंग केलं तर सर्वसाधारणपणे 1.5 महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर आता आता चालू आहे सप्टेंबर, म्हणजे तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये रोपं उपलब्ध दिले जातील. आणि Marale Shevga Farmकडून शेतकऱ्यांना जी काही सर्व्हिस दिली जाते, सेवा दिली जाते, त्यामध्ये शेवग्याची संपूर्ण माहिती दिली जाते. त्यानंतर शेवगा छाटणी तंत्र, शेवग्याचं खत व्यवस्थापन, त्याच्यानंतर शेवग्याचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट, फुलगळ होऊ नये म्हणून काय उपाययोजना केल्या पाहिजे, झाडाचा असा विस्तार चांगला झाला पाहिजे, माझ्या पाठीमागे दिसतात विस्तार झाला पाहिजे, जेवढा चांगला विस्तार होईल तेवढा त्यापासून प्रति झाडी उत्पादन मिळतं. आता माझ्या मागे जे हे प्लॉट 6 वर्षाचा प्लॉट आहे, प्रति झाडी 40 ते 45-50 किलोपर्यंत उत्पादन याचं मिळत आहे. अशी सर्व सेवा दिली जाते. म्हणून लागवडीची सगळी माहिती आणि लागवडीनंतर सुद्धा एक वर्षभर संपूर्ण मार्गदर्शन हे शेतकऱ्यांना विनामूल्य दिले जातं. अशा पद्धतीने ही सेवा गेल्या 25 वर्षापासून आम्ही करत आहोत आणि त्या राज्यातील देशातील अनेक शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. तर ज्यांना लागवड करायची असेल तर खाली स्क्रीन आमचे नंबर दिलेला आहे, तेव्हा तुम्ही संपर्क करा, ॲडव्हान्स भरून बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या वेळेमध्ये रोपं मिळून जातील. आजच्या विषयापुरती एवढीच माहिती. नमस्कार, धन्यवाद.